राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
ज्ञानगंगेचं उगमस्थान आणि संतांची पावनभूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यात श्रीगोंदा तालुक्यातील कोथुळ गुंडेगाव सरहद्दीवरील राजधानीचा खंडोबा देवस्थान हे पवित्र स्थळ आता पर्यटन व श्रद्धास्थान म्हणून नावारूपाला येत आहे. सुमारे 800 वर्षापूर्वी संतोष डोंगरावर खंडोबाने वास्तव्य केल्याची आख्यायिका आहे. या भूमीचा पदस्पर्श झाल्यानं कोथुळ, गुंडेगाव, धावडेवाडी, कुळगाव, विसापूर आदी गावातील लोकांची इथं श्रद्धा आहे. हिरवळ डोंगर रांगा आणि वनराईनं वेढलेलं हे देवस्थान निसर्गाच्या कुशीत वसलंय. 26 नोव्हेंबर बुधवार रोजी चंपाषष्ठीच्या दिवशी इथं भव्य यात्रा भरवली जाणार आहे. राज्यभरातील हजारो भाविक खंडोबाच्या दर्शनासाठी येणार आहेत. ट्रस्टकडून सुलभ दर्शनासाठी चोख व्यवस्था केली जाते, अशी माहिती संतोष लाटे यांनी दिली आहे. कोथुळ ग्रामस्थांच्या पुढाकारानं मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झालाय. आता मंदिर भव्य रूपात उजळलंय. यात्रेदरम्यान महाआरती, छबिना, मिरवणूक, जागरण गोंधळ असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सदानंदाचा येळकोट आणि चांगभलं या जयघोषांनी वातावरण दुमदुमणार आहे. मंदिर परिसरात सभामंडप, पिण्याच्या पाण्याची सुविधा व अन्नदान महाप्रसाद नियमित सुरू आहे. देवस्थानाचा पर्यटन विकास आराखड्यात समावेश करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं देवस्थान अध्यक्ष बापूराव भोसले यांनी सांगितलं. डोंगरावर वसलेलं हे हेमाडपंथी दगडी मंदिर स्थापत्यकलेचा सुंदर नमुना आहे. कोरीव खांब, दीपमाळी आणि सातवाहन काळातील दगडी टाकी यामुळे या स्थळाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय.
पुरातन मंदिर आहे, शिवकालीन 1666चं मंदिर आहे. या ठिकाणी विकास कामं भरपूर झालेले आहेत आणि अजून यापुढे विकास कामं व्हावेत अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि आपलं पर्यटनमध्ये आपलं देवस्थान घेतलेलं आहे. निधी बी मंजूर एक एक ठिकाणी मंजुरी आलेली आहे. अजूनपर्यंत काही काम चालू नाही झालं. निधी मंजूर आले तर रस्ता बी होईल आणि बाकी पायऱ्या होणार तिकडे ह्या बाजूनी, बाकी गार्डन वगैरे सगळी सोयीसुविधा होईल, पर्यटन विकास होईल अशी आम्हाला आशा आहे.
या ठिकाणी जय मल्हारगड देवस्थान कोथुळ, या कोथुळ देवस्थानच्या विकास कामाला जवळजवळ 10-12 वर्षापासून विकास काम चालू आहे. या ठिकाणी कुठल्या प्रकारचा निधी नाही, कुठलं काय असं कुठल्याच प्रकारचं काय नसताना आमच्या कोथुळ ग्रामस्थांनी आजूबाजूच्या भाविक मंडळींनी या ठिकाणी देणगी स्वरूपात देणगी देऊन आमच्या या ठिकाणी भव्य दिव्य असं या ठिकाणी सभामंडप आणि साईडला जे बांधकाम झाले मंदिराचे, रूमचे, याचे भरपूर असा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने बाहेरगावच्या मंडळीचं प्रथम या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी, येत्या 26/11/2026 बुधवार या दिवशी आमच्या चंपाषष्ठी दिवशी आमच्या कोथुळ देवस्थानचा मोठा उत्सव या ठिकाणी होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या आमच्या दैवताच्या ठिकाणी येऊन आनंद लुटण्याचं काम आपण करावं असं मी सर्व आजूबाजूच्या भाविकांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सर्व अधिकारी असतील, कुठले कामदार, खासदार, सर्व नेते मंडळी असतील, मी सर्वांना विनंती करतो जास्तीत जास्त या ठिकाणी आम्हाला रस्त्याची गरज आहे. आम्हाला दुसरा कुठला निधी नाही दिला तरी चालेल, पण आमची जास्त गरज आम्हाला रस्त्याची आहे. या ठिकाणी भाविकांची अगदी येण्यासाठी दुरावस्था होती, त्याकरता रस्त्याची जास्तीत जास्त गरज या ठिकाणी आहे. सर्वांनी यासाठी सर्वांनी मदत करा, मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व भक्त आणि भाविकांना माझा नमस्कार. मी अध्यक्ष श्री क्षेत्र राजधानीचा खंडोबा देवस्थान कोथुळ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सालाबादप्रमाणे यावर्षीची यात्रा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 या रोजी आहे. तरी सर्वांनी यात्रेला यावे असे मी आपणास नम्रपणे आमंत्रण देत आहे, आवाहन करत आहे. आपले राजे शिवछत्रपती यांच्या काळातील हे मंदिर आहे. तसा 1666चा दगडावर कोरलेला शिलालेखही येथे आहे. याच वर्षी म्हणजे 1666 रोजी 66 साली महाराज आग्र्याला गेले होते व तिथून त्यांची सुटकाही झाली होती. या मंदिराची रचना ही हेमाडपंथी असून संपूर्ण मंदिर हे दगडामध्ये बांधलेले आहे. आज घडीला या ठिकाणी काही सज्जन लोकांच्या प्रयत्नातून व लोकवर्गणीतून भव्य अशी डेव्हलपमेंट चालू आहे. हे एक श्रीगोंदा तालुक्यातील निसर्गरम्य ठिकाण आहे. महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझे आणि माझ्याबरोबर असलेले सर्व मेंबर्स याचकडून यात्रेसाठी यावे असे आग्रहाचे आमंत्रण. धन्यवाद.